Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
थेट जनतेतून निवडून येत आपल्या नेतृत्वाचा करिश्मा दाखवणारे शिवसेना शिंदे गट उमेदवार जाकीर सौदागर यांनी शुक्रवारी 2 तारखेला परंडा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची सूत्रे दुसऱ्यांदा स्वीकारली. नववर्षाच्या सुरुवातीलाच झालेल्या या सोहळ्याने परंडा शहरात उत्साहाचे वातावरण भरले असून गुलालाची उधळण आणि फटाक्यांच्या कडकडाटात हा विजय साजरा करण्यात आला. पदभार स्वीकारण्यापूर्वी जाकीर सौदागर यांनी आपल्या समर्थकांसह टिपू सुलतान चौक ते नगर परिषद कार्यालय अशी भव्य पायी पदयात्रा काढली. या पदयात्रेला जनसागराचे रूप प्राप्त झाले होते. मार्गावर ठिकठिकाणी नागरिकांनी लाडक्या लोकप्रतिनिधींचे जंगी स्वागत केले. कार्यकर्त्यांच्या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परंडा नगरी दुमदुमून गेली होती. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख दत्ता अण्णा साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत सौदागर यांनी पदभार स्वीकारला. यावेळी प्रभारी मुख्याधिकारी सुरेखा कांबळे यांनी प्रशासनाच्या वतीने त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी आपल्या पदाची सूत्रे स्वीकारली. तो क्षण नगर परिषदेच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला. यावेळी नगर परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारावर जेसीबीच्या सहाय्याने फुलांची अभूतपूर्व उधळण करून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. संपूर्ण नगर परिषद कार्यालय रंगीबेरंगी फुगे आणि सुगंधी फुलांच्या सजावटीने उजळून निघाले होते. प्रवेशद्वारावर काढलेली नयनरम्य रांगोळी आणि सनई चौघड्यांच्या सुरांनी वातावरणात एक वेगळीच चैतन्य निर्माण केले होते. या भव्य सोहळ्याने उपस्थित नागरिकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. नगर परिषद सभागृहात संपन्न झालेल्या या दिमाखदार सत्कार सोहळ्याला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांची मांदियाळी अवतरली होती. या सोहळ्याला शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, नगरसेवक साबेर सौदागर, रिपाईंचे प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे यांच्यासह मसरत काझी, वाजिद दखनी, युवा नेते शरीफ तांबोळी, नगरसेवक बच्चन गायकवाड, अजिम सौदागर, मोहसिन सौदागर, कैफ सौदागर, माजी नगरसेवक संजय घाडगे, माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे, बब्बू जिनेरी, दिलीप रणभोर, दत्ता रणभोर, राजेंद्र जाधव, आसिफ शेख, युवा सेना शहर प्रमुख वैभव पवार, इरफान शेख, राजकुमार माने, जावेद पठाण, राहुल शंकर बनसोडे, मदन दीक्षित, नवाज शेख, जुबेर पठाण, उवेश सौदागर, स्वप्नील जाधव तळेकर, सादिक शेख, सलमान शेख, सिद्दीक शेख आणि गुलाब पठाण अशा अनेक मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.